शिवसेना म्हणती आमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, भाजप म्हणतं आमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, राष्ट्रवादी म्हणती आरक्षणाला पाठिंबा आहे, काँग्रेस म्हणती आरक्षणाला पाठिंबा आहे. अरे मग तुमचा सगळ्यांचा जर आरक्षणाला पाठिंबा आहे तर मग विरोध कोण पाकिस्तानमधून येऊ राहिला का? विरोध करतंय कोण मग? पाकिस्तान विरोध करतं का आपल्याला आरक्षणाला? मग सर सगळं तुमच्या हातात आहे, तुमचा पाठिंबा आहे, मग कशाला झक मारायला परत बोलता का तुम्ही आरक्षण देऊ शकत नाही म्हणून? हं? विरोधात असताना म्हणतो आम्ही आमच्या हातात सत्ता द्या, आम्ही आरक्षण देतो, आणि सत्तेत आल्यानंतर ढुंगणात शेपूट घालून खाली बसतो, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागून देणार नाही म्हणतो. अरे कोणत्या बेळातली अवलाद आहे तुमची? माणसं मरायला लागलीत. मनोज जरांगे पाटील. जय शिवराय भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावानो बहिणीनो, कालच्या सारखाच आजचा व्हिडिओसुद्धा एकदम कडक आहे, तेव्हा आजचा व्हिडिओसुद्धा तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर काही गोष्टी सहन करायला मर्यादा राहते आणि ज्यावेळेस त्या मर्यादेचा अंत होतो का त्यावेळेस संत असलेला माणूससुद्धा त्याचा नाद नाही करायचा मग, बरोबर आहे का नाही? विचार करा तुम्ही, आजपर्यंत मराठा समाज सगळ्यांना सोबत घेऊन चालत होता, म्हणजे चालतोय आज आज सुद्धा गाव पातळीवर मराठा समाज आणि ओबीसी बांधव एका जीवानी राहतात, त्यांच्यात अजिबात कुठलाही वाद नाहीये, अजिबात नाहीये. ते चित्र दाखवण्याचा प्रयत्न केला जातो बाहेर, अमकं आहे तमकं आहे, जे दाखवणारे आहेत का ते भरमिष्ट झालेले आहेत. आणि ज्या गावात एखादी घटना घडत असन त्याच्यात कोणत्याही समाजाची चूक असू द्या, मराठ्याची असू द्या, नाही तर ओबीसी समाज, दोन्ही समाज तिथे भरमिष्ट झालेले आहेत. म्हणजे ज्या गावात अशा घटना घडतात त्या गावात जोपर्यंत आपण एका जीवाने राहू ना, ओबीसी समाज आणि मराठा समाज जोपर्यंत एका जीवाने राहीन तोपर्यंत बाहेरच्या बाजार बुणग्यांना आपल्यात बोटं घालायला चान्स भेटणार नाही. ध्यानात घ्या तुम्ही. म्हणजे मी लय शहाणा अशी वृत्ती झालेली आहे आज. प्रत्येकाला वाटतं मला जास्त कळतं, पण सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की प्रत्येक जण जो ज्याच्या अंगावरती निवडणुकीचा गुलाल पडतो का तो माणूस फक्त आणि फक्त राजकारण म्हणूनच सगळ्याकडे बघतो. म्हणजे अक्षरशः तो त्याच्या भावाकडे सुद्धा राजकारण म्हणून बघतो. आता कसं तर त्याला भाऊ दिसला का त्याला वाटतं पुढं आता मी सरपंच होईन, मग पुढचा ग्रामपंचायत सदस्य आपल्या भावाला करू, म्हणजे त्याला दिसतं काय राजकारण.
कोणत्या जातीचा असू कोणत्याही धर्माचा असू द्या, दिसतं फक्त राजकारणच. आणि जो माणूस राजकारण करायला लागतो का तो माणूस कोणत्याही समाजाशी बांधील राहत नाही, त्याला काहीच देणं घेणं राहत नाही. मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो आता का हे जी एकशे साठ आमचे आमदार आहे का मराठा समाजाचे, हे सगळे आमदार ढुंगाडावर पाडा. आणि जोपर्यंत तुम्ही त्यांना पाडीत नाही का तोपर्यंत आपल्याला तर काहीच भेटणार नाही. आणि माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे की ओबीसीचा कोणतरी नेता म्हणला होता ना, नेता म्हणजे तो कोणत्या पक्षाचा असू कोणत्याही समाजाचा असू, नेता म्हणजे सावभरमिष्ट माणूस, कोणत्याही समाजाचा असू, मराठा समाजाचा असू नाही तर ओबीसी समाजाचा असू नाही तर कोणत्याही समाजाचा असू, जो नेता तो पुरा भरमिष्ट, त्याला काहीच कळत नाही, त्याला फक्त स्वार्थ कळतो. तर कोणता तरी नेता म्हणला होता का मराठ्यांचे आम्ही एकशे साठ पाडू. मी त्या नेत्याला ओपन चॅलेंज देतो, तुमच्यात हिंमत आहे ना तर तुम्ही त्यांना खरंच पाडा, त्यांना खरंच पाडाच तुम्ही. चोने झाला बापाचा तो काय होईल लोकाचा. ज्यांना मराठ्यांनी निवडून देऊन एकशे साठ त्या खुर्चीवर बसवले ते मराठ्यांच्या आरक्षणासाठी यायला तयार नाहीये, ते काय कामाची आहे आमच्या? हं? अरे आपल्यासाठी आपल्याला लाज वाटली पाहिजे मराठा म्हणून घ्यायला. मी असे एका एक दोन तीन जण पाहिले, मी असा सहज विषय निघाला, मी म्हणलं चायला जरांगे पाटील परत उपोषणाला बसले हो. आमचेच मराठा समाजाचे लोक ज्यांचं आधीपासून कुणबी निघत होतं का ते काय म्हणले माहिती आहे का एक दोन जण, ते म्हणी आम्हाला काय घेणं आहे भाऊ. अरे बुळंगाटा हो, तुम्हाला काय घेणं आहे म्हणजे काय वागाता काय तुम्ही? तो माणूस मराठा म्हणजे तुमचं भागलं म्हणजे संपला सगळा विषय, तुम्हाला कोणाचं घेणं देणं नाही राहील. तो माणूस आपल्यासाठी मरायला लागलाय, पण आपल्याला त्याची जाणीव नाही, आपल्याला अजूनही स्वार्थच दिसू राहिला. तो माणूस तीन चार दिवस झाले पाणी प्यायना, आणि माणूस जर पाणी पिलं नाही ना तर माणसाच्या किडण्या खराब होत राहत्या. जर घडू नये पण अशी वाईट घटना एखादी जर घडलीच तर तुम्ही काय करणार आहे? हं? काय होईन मला सांगा ना तुम्ही. म्हणजे ते नाही का लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जागला पाहिजे. तसे जरांगे पाटील हे आपल्यासाठी आज लय महत्वाचे आहेत, त्यांनी निदान पाणी प्यायला पाहिजे. बाकी भुरटे भारट्यांनी आहे का फक्त लांबूनच चमचा हलवायचे कामं करायचे, त्यांनी पंचायती नाही करायचे.
समाजात मराठा समाज, ओबीसी समाज एका जीवन राहतो आणि त्यांच्यात काडी ओढून वाद लावून द्यायचे काम आहे का महाशय करतेत? आहे काही महाशय लोक असे? मराठ्यांना आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज यांनी दिलं होतं. त्या टायमाला पण मराठ्यातले फुगीरच आडवे आले. त्या टायमाला असे माशे भिशे काय गणतीत नव्हते, ध्यानात घ्या. तेव्हा असं कोणीच नव्हतं. तेव्हा कोण होतं? असेच फुगीर मराठे होते काही. ते काय म्हणले, आम्हाला आरक्षण लागत नाही, म्हणून त्या टायमाला आरक्षण भेटलं नाही. नाहीतर त्याच टायमाला मराठ्यांना आरक्षण भेटलं असतं ना, तर आज उपोषण करायची गरज पडली नसती. आणि सरकार सरकारचं चाललंय काय? माणसं मरायला लागलेत आणि तुमचं राजकारण चालू आहे. मुख्यमंत्र्याच्या हस्ते अमक्या पक्षातले फो माणसं फोडून आपल्या पक्षात घेतली, उपमुख्यमंत्र्याच्या हस्ते अख्खा पक्षच फोडला, गृहमंत्र्याच्या काळात पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार चाललाय. म्हणजे तुम्हाला लक्ष द्यायला वेळ नाही. तुमचा वेळ कुठं चाललेला आहे ह्या भंगार कामात. माणसं मरायला लागलेत, घेणं नाही देणं नाही. काय वागणूक आहे तुमची? हं? आणि मला बाकीचं कोणालाच नाही बोलायचं. मी जास्त बोलतो मराठा समाजाच्या पुढाऱ्यांना, नेत्यांना. काय काय वागणूक काय धरलेली तुम्ही? अरे जो मराठा जातीकडे वळत नाही ना, त्याच्या अंगात मराठ्याचं रक्त आहे असं मला वाटतच नाही. काय तुम्हाला, अरे मराठ्यांनी निवडून दिलं हो तुम्हाला, आणि तुम्ही तुमच्या जातीसाठी जर काही करू शकत नसले, आम्ही तुम्हाला म्हणत नाही का तुम्ही मराठ्यांसाठी आमकं करा तमकं करा. फक्त जरांगे पाटील जातीसाठी जो छातीचा कोट करून उभे आहेत का, त्यांच्या फक्त पाठीमागे उभा राहा तुम्ही. तुमच्या समाजाची तुम्ही बाजू घ्या हो. बाकी काहीच नाही लागत आमच्यासारख्या लोकांना तुमच्याकडून. पण तुम्हाला राजकारण महत्त्वाचं आहे, तुम्हाला जात महत्त्वाची नाही. इतकी वाईट अवस्था असताना सुद्धा तुम्ही एकही मराठा आमदार या विषयावर बोलायलाच तयार होत नाही. का नाही होत मग? का नाही होत? तुम्हाला खोके पोचले का? हं? कुठे ते शहाजी बाप्पू? ते म्हणले होते मराठा समाजाचे बरं का ते ते म्हणले होते काय झाडी काय डोंगार, आता त्यांना दिसत नाही का?
आरक्षणाचा बट्ट्या बोळ झाला, दिसत नाही का? मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेतली आरक्षण देईन म्हणून. मग जर तुम्ही आरक्षण दिलंय तर मग जरांगे पाटील उपोषणाला का बसले का? भावांनो बहिणींनो, आताशी तुम्हाला आहे का थिअरी कळायला लागली का? ह्या उपोषणाच्या सोडतीला मागच्या टायमाला जेव्हा जरांगे पाटील मुंबईला चालले होते त्या टायमाला ज्यावेळेस आरक्षणाची घोषणा केली त्यावेळेस फक्त मुख्यमंत्री समोर आले होते, दोन्ही उपमुख्यमंत्री सोबत नव्हते. याचा अर्थ कळतो का तुम्हाला? तुम्हाला जर डोकं असलं ना तर तुम्हाला याचा अर्थ नक्कीच कळेल का त्यांनी मुख्यमंत्र्याला पुढे घालून दिलं. आरक्षण तर भेटणारच नाही, फक्त नादी लावलं आपल्याला, असं त्यांचा प्लॅन आहे. पण जरांगे पाटील यांनी पंच्याहत्तर टक्के आरक्षण घेऊन दाखवलेलं आहे आणि आरक्षण बाकी फक्त सगळे सोयरे ह्या एका मुद्द्यासाठी आहे. नवीन उपोषण चालू आहे. आलं का? फुलं उधळले जेसीबीत आणि आरक्षण घेतलं वाशीत, अशा घोषणा दिलत्या ना आपण. म्हणजे आपले लोक सोशल मीडियावरती, आपलेच मराठा समाजाचे लोक सोशल मीडियावरती बोंबलत आहेत का जरांगे पाटलांमुळं आरक्षण तर भेटलं होतं, पण मग जरांगे पाटलांना परत उपोषणाची गरज का पडली? तर आपल्या लेकराबाळांसाठी सगळे सोयरे ज्यांना आरक्षण भेटलंच नाही, ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या नाही, त्यांच्यासाठी सगळे सोयरे हा एवढा एकच पर्याय आहे, त्याच्यासाठी जरांगे पाटील परत उपोषणाला बसलेत. मराठ्यांनो, आपल्या लोकांना वाईट कमेंट करू नका, ध्यानात घ्या तुम्ही. मी काल व्हिडिओ बनवला, मला त्याच्यात वाईट कमेंट नाही आल्या, आल्या एक दोन जणांच्या, ते आपले ओबीसी भाऊ आहेत, पण मला त्यांचा राग नाही येत कारण ते माझे भाऊ आहेत. ओबीसी आणि मराठा भाऊ भाऊ आहेत, आणि मराठा कुणबीत गेला म्हणजे मराठा बी ओबीसीचे, त्याच्यामुळं अजिबात मला त्यांचा राग नाही आला. बरोबर आहे की नाही? काय अवस्था काय चालली, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आज पाचवा सहावा दिवस आहे. सरकार व्यस्त आहे, कोणाला देणं घेणं नाही, अवस्था फार वाईट आहे. भावांनो बहिणींनो, इतकी वाईट अवस्था झालेली आहे. जरांगे पाटलांना अहो उठून उभा राहता येईना, माझ्या डोळ्यात पाणी येऊ राहिलं. जरांगे पाटलांना उठून उभा राहता येईना आणि हे सरकार नेमकं करतंय काय? आरक्षणाच्या नावाखाली यांनी फक्त मराठ्यांचं खेळणं केलं, या मराठ्यांना काही दिलंच नाही. डोळ्यात पाणी येतो, डोळ्यात पाणी येतो. आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी तो माणूस मरायला लागलाय, उभा राहता येईना. चार पाच दिवस झाले, सहा दिवस झाले, पाणी सुद्धा पित नाही तो माणूस. आणि आपण मागं उभा राहून फक्त काड्या करायचं काम करतो, काडीपेटी उडून फक्त वातावरण पेटवण्याचं काम करतो. आणि अहो त्या दुसऱ्या समाजाला सोडा, ते तर आपल्या विरोधातच आहेत. वरती लेवलला गाव पातळीवर आपण एकच आहे. पण एवढी वाईट परिस्थिती असताना सुद्धा सरकार झोपलेलं आहे. ह्या झोपलेल्या सरकारला काहीतरी सांगा. अवघड आहे, अवघड. मला तर रडू येतो. काय योद्धा ज्यावेळेस शरण येत नाही ना, त्यावेळेस त्याला वेगवेगळ्या कारणांनी संपवलं जातं. आणि तसंच काम चालू आहे आज. कुठं गेले ते मुख्यमंत्री ज्यांनी छत्रपतींची शपथ घेतली होती? भावांनो बहिणींनो, शिवसेना म्हणती आमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, भाजप म्हणता आमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, राष्ट्रवादी म्हणती आरक्षणाला पाठिंबा आहे, काँग्रेस म्हणती आरक्षणाला पाठिंबा आहे. अरे मग तुमचा सगळ्यांचा जर आरक्षणाला पाठिंबा आहे तर मग विरोध कोण पाकिस्तानमधून येऊ राहिला का? विरोध करतंय कोण मग? पाकिस्तान विरोध करतं का आपल्याला आरक्षणाला? मग सर सगळं तुमच्या हातात आहे, तुमचा पाठिंबा आहे, मग कशाला झक मारायला परत बोलता का तुम्ही आरक्षण देऊ शकत नाही म्हणून? हं? विरोधात असताना म्हणतो आम्ही आमच्या हातात सत्ता द्या, आम्ही आरक्षण देतो, आणि सत्तेत आल्यानंतर ढुंगणात शेपूट घालून खाली बसतो, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागून देणार नाही म्हणतो. अरे कोणत्या बेळातली अवलाद आहे तुमची? माणसं मरायला लागलीत. मनोज जरांगे पाटील माणूस आहे आणि तुम्ही त्यांच्या वाईटावर उठलात. लाज वाटू द्या, लाज. सत्तेत बसलेल्या मराठ्यांच्या दलाला हो लाज वाटू द्या तुम्हाला. आणि एकच सांगतो, जरांगे पाटलांच्या जीवाला जर काही झालं ना तर काय होईन याचा विचार तुम्ही करा. स्वतःच्या स्वार्थासाठी पाणी नाही सोडलेलं तर ह्या लेकराबाळांच्या कल्याणासाठी ते उपोषणाला बसलेला माणूस आहे. तेव्हा तुमच्यात जर थोडीफार जाण असली ना आणि थोडीफार लाज असली ना तर तुम्ही आजच्या आज आरक्षणाला पाठिंबा देऊन सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश लागू करता, नाही तर तुम्ही मराठा म्हणून असल्याची आम्हाला आम्हाला लाज वाटायला लागली आता. आणि तुम्ही तुमच्या जातीवरून याच्यावरून मराठा हा शब्दच काढून टाका दाखल्यावरून, परत आमच्या समोर येऊ नका.
भिकार बोंबले अवलादी येत्या. मराठा मराठा मराठा, ज्याच्या तोंडात पावा मराठा, यांना म्हणायचं मराठ्यानं अमकं केलं, त्यांना म्हणायचं मराठ्यानं तमकं केलं. म्हणजे जुने लोक जे सांगत होते ना उपकार करायचा आणि रस्त्यावर ठेवायचा, ते दिवसच नाही राहिले भाऊ आता. हम्म आतापर्यंत गाव पातळीवर सगळ्यांच्या लग्न कार्यात स्वतःहून हजर राहणारा माणूस म्हणजे मराठा पाटील. शिलिंगमध्ये सगळ्यात जादा जमिनी पाटलाच्या गेल्या, याच्याबद्दल कोणी बोलत नाही. म्हणजे लोक मागचे दिवस विसरतात. बरोबर आहे का चूक आहे? अरे जाऊ दे, आता जास्त बोलत नाही मी. पण मराठाला आज आरक्षणाची गरज आहे. तुमच्या सगळ्यांच्या आरक्षणाच्या टायमाला पाटलांनी कधी विरोध केला नाही. नाही तर दाखवा मला का एखादा पाटील आडवा आला म्हणून त्या टायमाला, एखादा मराठा आडवा आला. आजपर्यंत कुणी आलं नाही कोणत्याही समाजाला आरक्षण देताना. मग आज नेमकं मराठ्यांना आरक्षणाची वेळ असताना हे महाशय का घशाच्या नाड्यात उडीत असन, का आमच्या अन्नात माती कालवीत असन? अरे तुला सुद्धा त्या खुर्चीवर मराठ्यांनी बसवलं रे, आणि तू मराठ्यांच्या विरोधात बोलतो. बिगर उपकारी निघाला तू. म्हणजे मराठ्यांनी आतापर्यंत एका सापाला दूध पाजलं भाऊ. इतकी अवघड परिस्थिती आहे राव. भावांनो बहिणींनो, जरांगे पाटलांच्या चेहऱ्याकडे बघू वाटत नाही हो, भयानक अवस्था आहे. तेव्हा जेव्हा काय मला जास्त बोलता येईना आज, माझं मानसिक संतुलन ढळलेलं आहे आज. तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.